पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणीचा खून प्रकरणी कवठे गुलंदच्या प्रदीप जगताप यास फाशीची शिक्षा ठोठावली आहे. यड्राव तालुका शिरोळ येथे पत्नी, सासू, मेव्हणा व मेव्हणीचा खून केल्याच्या प्रकरणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांनी आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप राहणार कवठे गुलंद यास फाशीची शिक्षा ठोठावली. या हत्याकांड प्रकरणी सरकारी वकील व्ही जी सरदेसाई यांनी सरकारी पक्षांची बाजू भक्कमपणे न्यायालयात मांडली. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी यड्राव तालुका शिरोळ इथे पहाटे साडेचार वाजता भाजणीच्या पूर्व आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप राहणार कवठे गुलंद तालुका शिरोळ, सध्या राहणार शिरगावे मळा, पार्वती औद्योगिक वसाहतीच्या मागे यड्राव तालुका शिरोळ याने त्याची पत्नी रुपाली प्रदीप जगताप यांना तिच्यावर चारित्र्यावर संशय घेऊन भांडण काढून मागच्या लाकडी मान्याने सासू छाया श्रीपती आयरेकर, पत्नी रुपाली, मेव्हणी सोनाली रावल, मेव्हणा रोहित श्रीपती आयरेकर यांना डोकीत मारून गंभीर जखमी करून जीवे ठार मारून त्यांचा खून केला. सदर घटनेमध्ये आरोपीच्या पत्नीचा, सासूचा, मेव्हण्याचा व मेव्हणीचा मृत्यू झाला. या हत्याकांडाची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक I S Patil, Shivajinagar police Thane सा यांनी प्राथमिक तपास करून व शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक एस ए हरुगडे यांनी सखोल तपास करून आरोपी प्रदीप जगताप यांच्या विरोधात जयसिंगपूर सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटला जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांच्यासमोर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे चालवण्यात आला. या खून प्रकरणात सरकार पक्षातर्फे चोवीस साक्षीदारांच्या साक्षी घेण्यात आल्या. सदर कामी सरकारी वकील म्हणून व्ही जी सरदेसाई यांनी काम पाहिले.